नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. प्रत्येक विद्यार्थी आयुष्यभर विद्यार्थीच असून क्षणोक्षणी कलागुणांचा विकास करण्यासाठी शुद्ध आचार व विचार, आहार विहार आणि भाषा अवगत असल्यास सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडल्याने आदर्श नागरिक निर्माण होऊ शकतात, असे मत बळवंत कॉलेज VITA येथे ज्युनियर विभागामार्फत प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या विद्यार्थी सत्कार समारंभात खानापूर VITA पंचायत समितीचे गट विकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमास उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, सविता बनसोडे, अशोक मोहिते, वैशाली पाटील, सत्यभामा जाधव, अजित साळुंके, रुपाली बाबर उपस्थित होते. डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धात सहभागी होऊन जिंकण्यासाठी प्रयत्न करावा, पण अपयश आल्यास खचून न जाता, रुळलेल्या मार्गाने न जाता स्वतंत्र वेगळा आदर्श मार्ग निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. मोबाईलचा वापर जरूर करा, पण त्याचे गुलाम बनू नका. वाचनाने विचार व भाषा सुधारते, भाषेने संस्कार कळतात. सुंदर सही, निबंध, केशभूषा, वेशभूषा, पाककला, सलाड, विज्ञान प्रदर्शन, रांगोळी, मेहंदी, भित्तीपत्रक स्पर्धेतील व विविध परीक्षेतील विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन करून प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आलं. वर्षभरात राबवलेल्या विविध सहशालेय उपक्रमांची व्हिडिओ क्लिप सादर करण्यात आली. प्रमाणपत्र वाटपाचे निवेदन रामचंद्र मुजमुले व संताजी सावंत यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू मस्के, सूत्रसंचालन मनीषा शिंदे, आभार प्रदर्शन सविता बनसोडे यांनी केलं. कार्यक्रमास वैशाली जाधव, मेघा जाधव, तेजस्विनी पवार, शीतल सावंत, अपर्णा पाटील, संतोष कदम, नामदेव गुडघे, दीपक पवार, भाऊसाहेब हसबे, ओमकार कुंभार व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.